नगर जिल्ह्यात नुकतीच राहुरी येथे वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या करण्यात आली. यामुळे वकिलांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. वकिलांना निर्भयपणे काम करण्यासाठी राज्यामध्ये तातडीने वकील संरक्षण कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी शहर वकील संघटनेच्या वतीने सर्व वकिलांनी कामकाज बंद ठेवत जिल्हा न्यायालय ते जिल्हाधिकारी कार्यालयावर पायी मोर्चा काढला. एक वकील लाख वकील, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू झालाच पाहिजे अशा जोरदार घोषणा यावेळी वकिलांनी दिल्या. या मोर्चात शहरातील सेंट्रल बार, कौटुंबिक न्यायालय वकील असोसिएशन, धर्मादाय आयुक्त न्यायालयीन बार असोसिएशनसह भाजपा वकील आघाडीच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. संघटनेचे शेकडो वकील या पायी मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना वकील संघटनेचे सचिव ॲडव्होकेट संदीप शेळके आणि उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश शेडाळे यांनी निवेदन दिले. वकिलांसाठी संरक्षण कायद्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी वकील संघटनेच्या वतीने तीन फेब्रुवारीपर्यंत धरणे आंदोलन करण्यात येणार असून तीन फेब्रुवारीपर्यंत सर्व वकील न्यायालयीन कामकाजात सहभागी होणार नसल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले. या मोर्चात शहर वकील संघटनेचे सचिव ॲडव्होकेट संदीप शेळके, उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश शेडाळे, महिला सचिव ॲडव्होकेट भक्ती शिरसाट, खजिनदार ॲडव्होकेट शिवाजी शिरसाट, सहसचिव ॲडव्होकेट संजय सुंबे, कार्यकारिणी सदस्य आदींसह माजी पदाधिकारी, वरिष्ठ वकील यांच्यासह शेकडो वकील आणि महिला वकील उपस्थित होते.
झालाच पाहिजे.
तिकडे घेऊन ये म्हणा डायरेक्ट आता.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन. शेवट बनवून घेतो ना. अरे वाचलं ना भैया. Protection act.
Advocate protection act, advocate protection act. एक वकील, एक वकील.
वकील प्रोटेक्शन कायदा.
संरक्षण कायदा, वकील संरक्षण कायदा.
वकिलांना संरक्षण, वकिलांना संरक्षण. एक वकील, एक वकील.
वकील संरक्षण कायदा, वकील संरक्षण कायदा.
वकिलांना संरक्षण, वकिलांना संरक्षण.
नमस्कार, मी ॲडव्होकेट महेश शेडाळे, अहमदनगर बार असोसिएशनचा उपाध्यक्ष आहे. हा जो राहुरी तालुक्यात आढाव दाम्पत्यावर जो खुनी हल्ला करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे, त्या खुनासंदर्भाचा तर खुनाचा तर आम्ही निषेध नोंदवतच आहोत, परंतु ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत अंमलात येत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन हे आमचं कायम साखळी पद्धतीने चालू असणार आहे आणि ते आमच्या फक्त नगर पुरतंच मर्यादित नसून पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्याच्या बारचाही तसा ठराव झालेला आहे आणि सर्व आमच्या वकील मंडळीने असं ठरवलं आहे की आता जोपर्यंत प्रोटेक्शन ॲक्ट लागू होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं हे आंदोलन मागं घ्यायचं नाही. शासनाला आता आताच एक थोड्या दिवसापूर्वीच एक एक संघपणाचं एक जरांगेंच्या माध्यमातून हे कळालेलं आहे की एक ताकद कशी असते एकतेची. वकिलांना एकत्र यायला व जरांगेच्या भूमिकेत जाण्यासाठी भाग पाडू नये. शासनाने लवकरात लवकर अध्यादेश जारी करावा, अन्यथा आंदोलनाची तीव्रता आम्ही वाढवणार आहोत.
कोर्टाचं कामकाज चालू असणार का बंद असणार?
तीन तारखेपर्यंत कोर्टाचं कामकाज तीन तारखेपर्यंत बंद असणार.
कोर्टाचं कामकाज
चा विरोध दर्शवण्यासाठी आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा लवकरात लवकर लागू करण्यासाठी ही सर्व वकील मंडळी जी आहे नगर जिल्हा बार असोसिएशनचे सगळे सदस्य आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. बाकीच्या सदस्यांनी जसं सांगितलं की कामकाज जे आहे ते तीन तारखेपर्यंत बंद ठेवलेलं आहे. त्याच्या पुढे जाऊन मी हे सांगू इच्छितो की न्यायालयाच्या बाहेर आम्ही लवकरच आता आमचे जे शिष्टमंडळ आहे त्यांच्याशी चर्चा करून आम्ही धरणे आंदोलनासाठी आम्ही बसणार आहोत आणि जोपर्यंत हा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत लागू होत नाही, maharashtra सरकार जोपर्यंत तो कायदा आणत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन जे आहे ते साखळी पद्धतीने चालू राहणार आहे.
मी ॲडव्होकेट महेश काळे, अहमदनगर अहमदनगरजिल्हा न्यायालयात वकिली करतो. आत्ता जी दुर्दैवी घटना झालेली आहे, आमच्या राहुरी बारचे वकील दाम्पत्य आढाव यांचा निर्घृण खून करण्यात आला पंचवीस तारखेला. त्यामुळे वकील वर्गात एक संतापाची लाट उ- उ- उसळलेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामधील जे वकील आहेत त्यांनी जवळजवळ तीन तारखेपर्यंत पूर्ण महाराष्ट्रातील कोर्टामध्ये काम बंद आंदोलन केलेलं आहे. आणि ही जी घटना आहे नगर जिल्ह्यात घडलेली आहे, त्यामुळे नगर जिल्ह्यातील जे काही वकील आहेत, आमची अहमदनगर बार असोसिएशन आहे, त्यांच्या वतीने सुद्धा तीन तारखेपर्यंत कुठल्याही कामकाजात भाग घ्यायचा नाही असं ठरवण्यात आलेलं आहे. वकिलांवरील हल्ले हे दिवसेंदिवस वाढत आहेत आणि या हल्ल्यांना पायबंद घालण्यासाठी आमच्या वकिलांची पूर्वीपासून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची मागणी होती. केंद्र सरकारकडेही केलेली आहे आणि राज्य सरकारकडेही केलेली आहे. त्याबाबत maharashtra बार कौन्सिल यांनी maharashtra शासनाकडे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टचा मसुदा जो आहे तो सहा महिन्यापूर्वीच सादर केलेला आहे. परंतु maharashtra शासनाकडून या ॲडव्होकेट ॲक्टची अंमलबजावणी करण्याबाबत आजपर्यंत कुठलीही सकारात्मक पाऊल उचलण्यात आलेले नाही. त्यामुळे वकील वर्गामध्ये त्याबाबत संतापाची लाट उसळलेली आहे आणि या संतापाच्या लाटेमुळे आज इथे आम्ही कलेक्टर कचेरीमध्ये कलेक्टर साहेबांना आमचा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर लागू करण्यासाठी शासन स्तरावर योग्य ती कारवाई करावी म्हणून निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत.
आता आम्हाला उचलायचं आहे, मनसे स्टाईलने उचलणार आम्ही त्यांना.
चला बोला.
पंचवीस पंचवीस जानेवारी या दिवशी आढाव दाम्पत्य यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्याच्यानंतर ज्या बातम्या आल्या होत्या का त्यांचे तुकडे तुकडे केले, त्यांच्यानंतर वीस वीस हजाराचे काहीतरी फीसाठी हे झालं. त्याच्यानंतरची तिसरी बातमी आली की त्यांना म्हणजे क्रूरपणे मारून पाच लाखाची खंडणी केली. पण हा तपास भरकटल्यासारखा वाटतोय. त्या अनुषंगाने जर प्रोटेक्शन ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू जर नाही झाला महाराष्ट्रात तर अशा अनेक आमच्या वकिलांच्या हत्या होतील. का तर किरकोळ कारणासाठी. जर अशा हत्या झाल्या तर प्रशासन किती वकिलांचा बळी घेणार आहे? कारण आज आम्हाला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची निश्चितच गरज पडलेली आहे. साध्या गर्भातल्या बालकाचा सुद्धा तुम्ही जीव वाचवण्यासाठी त्या ॲक्ट केलेला आहे. आम्ही तर जिवंत माणसं आहोत आणि ज्या क्षेत्रात आम्ही राहतो तो सगळं क्रिमिनलचा वातावरण असतो. कोणी येतं आणि कोणत्या तरी वकिलाला शिवीगाळ करून जातो. हे किती दिवस सहन करायचं? भीतीपोटी आम्ही आजपर्यंत कधी बोललेलो नाही, पण आज याचा शेवट झालेला आहे. निर्घृणपणे हत्या झाली आणि आज आम्हाला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची आम्हाला नितांत गरज आहे. म्हणून आम्ही आज रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या निवेदनात अशी मागणी केली की आम्हाला प्रो ॲडव्होकेट प्रोटेक्शन संरक्षण कायदा पाहिजे आम्हाला. कारण आज आम्ही जनतेत राहतो, आम्हाला माहीत नसतं का कोण कोणत्या इंटेन्शन इथं आमच्याजवळ येतो आणि आम्हाला बाहेर नेऊन मारहाण करू शकतो. आज आम्हाला आम्ही गृहमंत्र्यांना एक आव्हान केलं, तर आव्हान म्हणण्यापेक्षा एक रिक्वेस्ट केली, सर आमचे जीव गेल्यावर तुम्ही हा कायदा लागू करणार आहात का? किती दिवस आम्ही सगळ्या महिला घरातनं सगळं कुटुंब सोडून आम्ही प्रॅक्टिस करतो तर आम्ही कोणाच्या जीवावर करतो? तुम्हाला संरक्षण लागतं, सगळ्या जनतेला संरक्षण राहतो. ज्या गर्भात बाळ असतं त्याचं तुम्ही संरक्षण करता. आम्ही तर जिवंतच माणसं आहोत. आमच्यावर अनेक कुटुंब असतात, आमचे वयोवृद्ध असतात. आम्ही मेलो तर तू आमचं कुटुंब पूर्ण उघड्यावर पडणार आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनात आम्ही अशी मागणी केली का आमची ही तळतळ, आजची तळतळ आम्ही तुम्ही आज गृहमंत्र्यांकडे पोहोच करा. जर येत्या आठ दिवसात किंवा महिन्यात किंवा दोन महिन्यात ॲडव्होकेट संरक्षण कायदा जर लागू झाला नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल. आज आम्ही असं सगळ्या वकील संघटनेने, आमचे उपाध्यक्ष इथे आहेत, या उपाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही धरणे आंदोलन आजपासून करत आहे. ते पण आम्ही जिल्हा आमच्या जिल्हा कोर्टाच्या न्यायालयाच्या पुढं करत आहे. हे धरणे आंदोलन फक्त आज धरणे आंदोलन आहे, पण भविष्यात जर याचं हे झालं तर जर हा कायदा जर पास नाही झाला तर भविष्यात हे आंदोलन उग्र स्वरूप धारण करण्यात येईल, अशी या सरकारने नोंद घ्यावी. आज वकील उघडा पडलेला आहे, दुसरं कोण उघडं पडलेलं नाही. तुम्हाला संरक्षण लागतं. साधा साधा एखादा काय म्हणतात ऑफिसर असला तरी त्याच्या मागं सगळे बॉडीगार्ड असतात. आम्ही तर गुन्हेगारीत राहणारे वकील आहोत, आमचं संरक्षण कोण करणार? त्यामुळं आ सरकारने एवढंच विनंती आहे की तुम्ही आम्हाला ॲडव्होकेट संरक्षण कायदा हा मंजूर करावा आणि आम्हाला न्याय द्यावा.
एक वकील.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.